नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil यूट्यूब तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मथुरबद्दल अपडेट घेऊन आले. मथुर आता आपल्या कोणत्या मैदानात पळताना दिसणार हीच अपडेट घेऊन आले आहो. तर मित्रांनो, मागेच बिंजोरचं मैदान झाला होता, अंजप मैदान. मित्रांनो, त्या मैदानात मथुरची बिंजोर लढत झाली होती. मथुर आणि हिरा होता आणि विरुद्ध गाडी रायना आणि ओम होता. मित्रांनो, चांगली गाडी झाली, मथुर विजयी झाला, मथुर आणि हिरा. मित्रांनो, चांगला स्पीड लागला आपल्या मथुर आणि हिराला आणि मथुर गुलाल झाला आपला. तसे आता मित्रांनो, मथुर आता कोणत्या मैदान येणार हीच अपडेट घेऊन आलो. तर मित्रांनो, उद्या बिंजोरचं मैदान होणार आहे, बोनवली मैदान. त्या मैदान आपला मथुर शंभर टक्के येणार आहे. मथुर आणि अर्जुन, मित्रांनो अर्जुन देखील मागच्या मैदानात गुलाल राहिला. आणि तसेच मित्रांनो, आपला मथुर आणि अर्जुन आज उद्या देखील आपल्या पळताना दिसणार आहेत. मथुर आणि अर्जुन उद्या शंभर टक्के बोनवली मैदान येणार आहे. तर मित्रांनो, मथुरचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, मथुरचा पायरा आधी काही समजला नाही, तर आपल्याला उद्याच समजेल अड्ड्यात गेल्यानंतर. मित्रांनो, मथुर आपल्याला उद्या शंभर टक्के बोनवली मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ही अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला असेच अपडेट मिळत जातील.